संगमनेर विभाग सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित संगमनेरची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या बैठकीला माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे आदी उपस्थित होते. यावेळी राजहंस दूध संघाचे कार्यकारी संचालक डॉक्टर खिलारी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. दूध उत्पादकांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार संगमनेर विभाग दूध उत्पादक संघाचे चेअरमन कैलास घोडेकर आणि व्हाईस चेअरमन हरिभक्तपरायण पोपट महाराज आगलावे यांनी केला. तर यावेळी सर्व संचालक, सभासद, दूध उत्पादक, मॅनेजर आणि कर्मचारी उपस्थित होते.
राजाधिराज छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपण या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सन्माननीय चेअरमन रामचंद्र मामा, आशा भाऊ, ज्येष्ठांनी पुढे यायचंय थोडंसं. चला रावसाहेब दादा, पुढे या.
हार घालून घ्या मग फोटो. हा, नाही नाही, असं घेऊ सगळं. हा, असं घेऊ. मागे या दादा. ओके, झालं का? थांबा थांबा, बघा इकडे. थोडा हात. चेअरमन साहेब, थोडं पुढे आहे फक्त असं, बस. ओके, बघा इकडे.
संगमनेर विभाग सहकारी दूध उत्पादक संस्थेची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज सुरू होते आहे. आदरणीय सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात यांच्या प्रतिमेला पुष्पहार आपण सर्वांनी अर्पण केलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं आराध्य दैवत, गोब्राह्मण प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती शिवरायांचंही अभिवादन आपण केलेलं आहे. आज आपल्या ह्या मिटिंगच्या निमित्तानं संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे सन्माननीय कार्यकारी संचालक श्रीमान खिलारी साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आजची ही 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आपण सुरू करतो आहोत. सन्माननीय श्री आपल्या संस्थेचे विद्यमान संचालक श्री मंगेश रामभाऊ
रामभाऊ गोंडकर यांनी कृपा त्यांना नम्र विनंती. संस्थेच्या चांगल्या पावलाची सूचना मांडली, त्याचे सुद्धा धन्यवाद देतो.
जे जागतिक आणि भारतीय कीर्तीचे शास्त्रज्ञ, थोर साहित्यिक, राजधुरंधर, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणतज्ज्ञ, नेते, संस्थेचे सभासद, संस्थेचे हितचिंतक आणि उत्पादक या सर्वांचं गेल्या वर्षभरामध्ये ज्या कोणाचं निधन झालेलं आहे त्या सर्व मान्यवरांना आपण सामुदायिक आदरांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी 2 मिनिटं उभं राहावं. हरिओम शांती. यानंतर
गुंतवणूक करतो, ती गुंतवणूक सहकाराच्या नियमानुसारच झाली पाहिजे. ती दोन पैसे व्याज कमी मिळालं तरी चालेल, पण सिक्युरिटी महत्वाची आहे. परंतु ही जी मागची गुंतवणूक झालेली आहे आणि ती आपली फसलेली आहे, आपण त्यात अडकलेलो आहोत, संस्था अडकलेली आहे आणि संस्थेला जर त्याची रिकव्हरी करायची असेल, ती जर आपली जिवंत करायची असेल, आता त्या खऱ्या अर्थानं ती डेड झालेली आहे आपली इन्व्हेस्टमेंट, ती जर जिवंत करायची असेल तर हा एक मार्ग आहे आणि त्या मार्गानं संचालक मंडळांना जाण्यासाठी काही हरकत नाही असं मी माझं अनुमोदन करतो. एकच मुद्दा आहे, मागच्या वेळी मांडला होता तो आपण
संस्थेची सगळी परिस्थिती समजून घेत आहेत सर. आम्ही काय भोगतोय, 2 वर्षापासून काय करतोय, काय कसरती करतोय, कमीत कमी तुम्ही ते समजावून घेतलं याच्याबद्दल तुमचे आभार आहे. तुम्ही जो आता मुद्दा मांडलेला आहे की राखीव फंडाचा, तर राखीव निधी हा झालेल्या नफ्यातून 25% बाहेर काढतात आणि तो काढल्यानंतर त्याची स्वतंत्र गुंतवणूक करावी लागते. सगळ्यांसाठी सांगतो जरा, सगळ्यांनी मला नुसती मिटिंग काढायची नाही, तर आपल्याला मिटिंगमध्ये सगळ्यांना चार गोष्टी समजल्या पण पाहिजे. तुम्ही ताळेबंद पान नंबर 12 काढा, त्याच्यावरती इमारत निधी आणि इमारत बांधकाम आणि इमारत निधी अशी दोन्ही मिळून जर त्याची बेरीज केली तर ती 66 लाख म्हणजे 67 लाख रुपये होतात आणि प्रत्यक्षात जी इमारत आहे ती मात्र 26 लाखाची नावे बाजूला दिसते आहे. हेच मी लोकांना सांगतोय की तुम्ही आर्थिक साक्षर व्हा, कळायला पाहिजे नक्की पैसे कुठले कुठे जातात. 50 वर्षामध्ये रिझर्व्ह फंडातले जे नफ्यातले पैसे आहेत ते सुद्धा पैसे अहवालात कुठेही दिसत नाहीत. जे तुम्ही 60 लाख रुपये इमारत निधीची जी काही रक्कम आहे ती सुद्धा इमारत निधीला स्वतंत्र त्याची गुंतवणूक झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये एवढी अडचणीची संस्था आहे सर. यापुढे आम्ही प्रकर्षानं प्रत्येक गोष्ट कायदेशीर पद्धतीनं जेवढा रिझर्व्ह फंड असेल तो त्याची स्वतंत्रपणानं गुंतवणूक होईल, जेवढा इमारत फंड असेल त्याची स्वतंत्रपणानं गुंतवणूक होईल. संस्थेचा कायदा सोडून एकही गोष्ट सर तुम्हाला वचन देतो की कायदा सोडून एकही गोष्ट या पुढच्या काळामध्ये संस्थेत होणार नाही. यानंतर विषय पत्रिकेवरचा चौथा विषय आहे की संचालक मंडळानं शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे. अहवालामध्ये पान क्रमांक नफा वाटणी जी आहे ते आपण कदाचित तुमच्या घरी नसेल 100 लिटर, पण या संस्थेला 400, 500, 200, 250 लिटर दूध कसं वाढेल ते तुम्ही वाढवा. तुम्हाला पुन्हा आम्ही स्वीकृत संचालक म्हणून नक्कीच घेऊ, याच्यात आमचं काही मत नाही. इथे काय कोणी ताम्रपट लावायला आलं नाही, तेव्हा मला एक दोनच पुरी आहे मला.
या सभेसाठी उपस्थित सन्मान्य राऊत साहेब, तसेच त्यांचे व्हाईस चेअरमन संस्थेचे माननीय आगलावे महाराज, तसेच सर्व संचालक मंडळ व दूध उत्पादक बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर संस्थेचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आज आहे आणि या संस्थेची स्थापना मला वाटतं 1975 साली झालेली आहे. तर दूध संघाची स्थापना 77 साली झाली आहे आणि संस्थेची स्थापना 75 साली झाली आहे, म्हणजे दूध संघाच्या अगोदर 2 वर्ष ही संस्था स्थापन झाली आहे. खरं तर माझं असं मत आहे की ही संगमनेर तालुक्यातली पहिली सहकारी संस्था असेल कदाचित, बरोबर ना? आणि ती संस्थेचं जर आपण इमारत बघितली, सभासदांची संख्या बघितली, दूध उत्पादन जर बघितलं तर एक आदर्श संस्था ही संगमनेरची असावी किंवा आहे. मधल्या काळात मला काही जायचं नाहीये आणि आवश्यकता मला वाटत नाही त्या गोष्टीकडे जाण्याची.
तर कुठलाच उत्पादक म्हणणार आहे मला परवडतो म्हणून? प्रत्येकाचं उत्तर असणार आहे, दूध धंदा परवडत नाही. आणि ज्यावेळेस दूध संघाची स्थापना झाली, स्वर्गीय दादांनी ज्यावेळेस दूध संघाची स्थापना केली 1977 साली, त्यावेळेस संगमनेर तालुक्याचं दूध संकलन होतं 1500 लिटर. आणि 77 नंतर आज 2024 म्हणजे जवळपास 47 वर्ष झाले. 47, या संस्थेला 50 वर्ष झाले. आणि मग 1500 लिटरचं दूध संकलन आज 7 लाख लिटर कसं झालं? जर आपल्याला दूध धंदा जर परवडत नाही तर दूध का वाढलं? हा माझा प्रश्न आहे. दूध धंदा का परवडत नाही? किंवा दूध धंदा जरी परवडत असेल तर पूर्वी आपल्या पहिल्या पिढीमध्ये जर 10 लिटर दूध घरामध्ये किंवा शेतात आपल्या गोठ्यात उत्पादन होत असेल तर आज 100 लिटर दूध काढता येते, मग का काढताय? आणि परवडत नाही तर व्यवसाय का वाढला? त्याचं कारण असं आहे की आपल्याला दुग्ध व्यवसायाशिवाय शाश्वत व्यवसाय कुठलाही नव्हता शेतकऱ्यांसाठी, आणि म्हणून शेतकरी वर्ग त्या व्यवसायाकडे मोठ्या प्रमाणात वळाला आणि म्हणून ही तालुक्याची प्रगती झाली. आणि ह्या तालुक्याची प्रगती होता बघितली तर जवळपास 800 कोटीची उलाढाल वार्षिक आहे आपल्याकडं दूध धंद्याच्या माध्यमातून तालुक्यामध्ये 800 कोटीची उलाढाल.
जाऊ दे. काय नाही, काय नाही.
हे शेतकऱ्यांकडे 800 कोटी रुपये जातात वार्षिक. ते दूध संघाच्या निमित्ताने असतील किंवा इतर खाजगी प्रकल्पाचे पण असू शकतात त्याच्यात, पण दूध संघाच्या माध्यमातून जवळपास 400 कोटी रुपये आपण वार्षिक उत्पादकांना देतोय.
एवढे पण नाही घेऊ, एवढे नाही घेऊ. नाही नाही, काय नाही. अहो, एवढं हे करण्यापेक्षा नाही, एवढं पण काढायची काही गरज नाही.
एवढी मोठी उलाढाल होत असताना त्या शेतकऱ्याला एक शाश्वत व्यवसाय मिळाला. आणि शाश्वत व्यवसाय आज आपण शेती व्यवसायामध्ये बघतोय की आज कांद्याचे भाव 5000 रुपये झाले, टोमॅटोचे काय असतील ते वाढले, लसणाचे भाव आज 35,000 रुपये क्विंटल लसूण झालेला आहे.
हां.
आणि तोच लसूण 8 दिवसांनी किंवा महिन्यानी 2 महिन्यांनी 35 रुपये किलो सुद्धा कोणी खाणार नाही अशी परिस्थिती होऊ शकते. म्हणजे तिथं गॅरंटी नाही. परंतु असा एकमेव धंदा आहे की याचा भाव तुम्हाला माहिती आहे की आज तुम्हाला 35 रुपये दर भेटणार हे तुम्हाला शाश्वत माहिती आहे. मग आपण 1 लिटर दूध घातलं तर आपल्याला 35 रुपये भेटणार आहे, 10 लिटर दूध घातलं तर आपल्याला 350 रुपये भेटणार आहे, हे शेतकऱ्याला शाश्वत माहिती आहे. तसं कृषीच्या बाबतीत कुठल्याच शेतकऱ्याला सांगू शकत नाही की तो किती माझं भाव भेटल आणि जरी भाव भेटणार. दुसरी गोष्ट की बाजारपेठ शोधायला जायची गरज नाहीये तुम्हाला. तर समजा तुम्ही संगमनेर विभागाच्या डेअरीत दूध घेऊन आले, डेअरीवाले म्हणणार नाही आमची टाकी फुल झाली आज आम्हाला दूध नको, असं कधी होत नाही. पूर्वी 20 वर्षापूर्वी दुधाचे खाडे व्हायचे, तुम्हाला आठवत नाही मला माहित नाही, पण मी लहान असताना मी अनुभवलेलं आहे. मी काय लांबचा नाही, कोपरगाव तालुक्यातलाच आहे. त्यामुळं दूध एक एक दिवस संकलनच बंद असायचं. मग ते दूध आपण घरी कोण काय कोणत्या पद्धतीनं, कोणी बासुंदी करणार, कोणी पेढे करणार, कोणी हॉटेलवाल्यांना देणार किंवा पाहुण्या रावळ्यांना देऊन टाकायचं. तो प्रकार आता दूध धंद्यामध्ये राहिलेला नाही. म्हणजे बाजारपेठ शाश्वत आहे, भाव शाश्वत आहे, आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट की आपल्याला दर 15 दिवसाला पेमेंट शाश्वत आहे. हे तीन गोष्टी शाश्वत या शेतकऱ्यासाठी आहे.
कसं आहे की
आदरणीय दादांनी आपल्या दुधाला एक जोडधंदा म्हणून हे सुरू केलं. ते खूप महत्त्वाचं होतं. आपणही पाहतो की कारण काय आहे की शेतकऱ्याला दोन तीन गोष्टी एकाच वेळेस केल्या जातात. मी तर नेहमी सांगतो की आता मलाही काही येत नाही बरं का शेतीमध्ये, मला परत प्रश्न विचारायचा प्रॉब्लेम. पण गाईची काळजी घेता का म्हणे तुम्ही? त्यांचं तर असं आव्हान होतं की आपल्या देशी गाईला सुद्धा म्हणजे आम्ही 17 लिटर दूध त्या ठिकाणी ॲव्हरेज देऊ शकतो. आता किती देते बरं देशी गाय आपली दूध? मला वाटतं 4-5 लिटरच्या पुढे किती देत असेल. 17 लिटरपर्यंत आम्ही जाऊ शकतो. मग मी म्हणलं, हे कशामुळे शक्य होतं? काही नव्हतं, त्यांनी साध्या गोष्टी केल्या होत्या. तिथं त्यांच्या ज्या याच्यामध्ये एक ओपन पद्धतीची आपण आणली आता, त्यावेळेस तिथं त्यांनी फॅन लावलेले. कैलासभाऊ घोडेकर, त्याचप्रमाणे आपले हरिभाऊ पठाण, अगलावे महाराज, या सर्वांचं आणि उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
संगीता कैलास घोडेकर, भाऊसाहेब दामोदर कुटे. ज्यांचे बक्षीस आहे तेच उभे राहणार बक्षीस आहे, बाकीचे मागे उभे राहा. आणि प्रत्येकाला एक एक किटली द्या हातामध्ये. आपण त्या ट्रॉफ्या बिफ्या न देता यावर्षी किटली देण्याचा निर्णय घेतलाय. ती किटली कायमस्वरूपी प्रत्येकाच्या घरात राहील अशी ही किटली आहे.
ओके, बघा समोर. ओके, बघा इकडे. हा, बघा इकडे.
मूर्ती पुढे जा, मूर्ती.
ओके.
आणि दवा गेली त्यानंतर लक्षात आलं की आपण कर्जात गेलो. एक दिवशी सगळ्या गाई विकून टाकल्या, फक्त दोन गाई ठेवल्या. तर हे माझ्यासारखे जाऊ दे, कारण मला अन्य व्यवसाय आहे, मी वेगळे काही करू शकतो, परंतु कष्टकरी शेतकरी जो आहे तो मात्र फार घाम आणि घाम यासाठी गाळतो. त्याला चांगला न्याय तुम्हीच देऊ शकता असे आम्हा सगळ्यांना विश्वास निश्चितपणे आहे. पुन्हा एकदा या संस्थेचे नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आता हा जो निर्णय तुम्ही सांगितला, दरवर्षी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन बदलला, ही खरोखर चांगली गोष्ट आहे. गुलाटी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही गेले 10 वर्ष तेच करतोय. नंतर साहेबांना म्हणजे तुम्ही वेळा झाला काही करतो, दरवर्षी सरपंच उपसरपंच बदलणं बरं नाही. म्हणजे साहेब, चांगलं लोक कारभार लोकाभिमुख होईल, कारभार पारदर्शक होईल आणि सगळ्यांना संधी मिळेल. प्रत्येक जण आपलं चांगलं टॅलेंट त्या ठिकाणी दाखवेल. आज गुलाटी ग्रामपंचायतला कालचीच बातमी तुम्ही पाहिली असेल, महाराष्ट्रामध्ये 2.25 कोटी रुपयाचं बक्षीस काल गुलाटी ग्रामपंचायतीला मिळालं.
म्हणजे शासन आपलं नसताना पहिल्या वर्षी कुणाला मिळालं माहिती का? जामनेरच्या संस्थेला मिळालं, जळगावच्या संस्थेला मिळालं, ग्रामविकास मंत्री त्या त्या जिल्ह्याचे आहेत. आपल्या कुठल्याही वर्षी नसतात, केवळ गुणवत्तेच्या जोरावर आपल्याला ते मिळालेलं आहे. तर यामुळं दरवर्षी चेअरमन बदलले, व्हाईस चेअरमन बदलले, त्याने काही फरक पडणार नाही. संस्थेच्या कामकाजाची घडी नीट बसणं महत्वाचं आहे. की तुम्ही सगळेजण बसवाल असं आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, थांबतो, धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यानंतर अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य, ऑडिटर्स CA Rajendra Patil Gunjal. Gunjal साहेब कुठे? गुंजाळ साहेब, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. संगमनेर दूध संघाचे संकलन प्रमुख सन्माननीय आहेर साहेब, आहेर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. करणारे, सहकार्य करणारे सन्माननीय श्री रामामा रहाणे यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. पुंजा पाटील सातपुते, अशोकजी जगताप, सन्माननीय भाऊसाहेब दादा कुटे, सन्माननीय साहेब नाव रघुनाथ यशवंत पाटील.
बघा इकडे थांबा.
पाटील पुढे या, पाटील पुढे या. आज पाटील लय बोलत होते, पुढे या.
पाटील आहे इकडे.
ॲडव्होकेट परबत,
बाबा इकडे बघा.
रमेश भाऊ, आपण या ठिकाणी करतो आहोत.
इकडे चेअरमन साहेब.
गुंजाळ यांना जाफा मार्फत, जाफा या पशु खात्यामार्फत.
परिणाम असा झाला की इतर मेडिकल देखील सवलती द्यायला लागले. ही ही योजना किंवा हे उपक्रम फक्त दूध संघ राबवतोय. आज दूध संघाच्या माध्यमातून कृत्रिम रेतनची सेवा सुविधा आपण सुरू केली आहे. महिन्याला जवळपास 7 ते 8 हजार गायांना कृत्रिम रेतन केलं जाते. कुठल्या खाजगी डेअरीवाले किंवा डॉक्टर यांनी कृत्रिम रेतन करताय. व्हॅक्सिनेशनचा प्रोग्राम ज्यावेळेस लंपी नावाचा आजार आला होता त्यावेळेस आपण संपूर्ण तालुक्यामध्ये मागच्या 2 वर्षापूर्वी मोफत लसीकरण करून दिले दूध संघाच्या माध्यमातून. कुठल्या खाजगी व्यवसायाने मोफत मार्गदर्शन लसीकरण करून दिले. या तुलना ज्यावेळेस होता त्यावेळेस त्यांनी काही गावातले ठराविक 2-4 लोक हाताशी धरायचे, त्यांना भाव वाढून द्यायचा आणि त्यांना वेगळ्या पद्धतीने हँडल करून त्यांनी फक्त सोशल मीडियावर टाकायचं की आमचा रेट दूध संघापेक्षा जास्त आहे, तेवढंच काम करत राहायचं. म्हणजे त्याची फक्त पब्लिसिटी करायची आणि बाकीच्या सर्वसामान्य लोकांना काय भाव पडतो याचा कोणी विचार करीत नाही. आता बसलेल्या चेअरमन साहेबांनी मला सांगितलं की इथे खाजगी डेअरी होती ती बंद झाली.
आणि ते दूध सगळं आपल्या संस्थेकडे यायला लागलं, तर बंद होण्याचे कारण काय असू शकतात? आणि कुठल्या प्रकारची भेसळ किंवा कमी प्रतीचं दूध दूध संघाकडे चालत नाही. आपल्या दूध संघाची क्वालिटीचा नियम जो आहे 3283, म्हणजे 32 कमीत कमी फॅट आणि 82 SNF, 83 SNF, 83च्या खालचं दूध जर आलं तर दूध संघ स्वीकारत नाही. तसं खाजगीवाल्यांना कोणत्याही क्वालिटीचं दूध आलं तरी ते स्वीकारतात. हा फरक खाजगी आणि सहकारीमध्ये गुणवत्तेला महत्व असतं. काहीतरी उगाच पब्लिसिटी करायची, वेगळा स्टंट करायचा आणि आम्ही दूध संघापेक्षा जादा काही करतो, कुणी चॅलेंज देत नाही. कारण त्यांना त्यातून व्यवसाय करून पैसे कमवायचे असतात, त्याच्यासाठी त्यांनी तो उद्योग सुरू केलेला आहे. इथं हा जी संस्था काम करते ही सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काम करते. मगाशी डॉक्टर साहेबांनी सांगितलं का मुरघास 6-7 वर्षापूर्वी आपल्या दूध संघाचे चेअरमन मान्य रणजितसिंह देशमुख साहेब यांनी मुरघासाची संकल्पना पूर्ण तालुक्यात राबवली. उत्पादकांना सवलतीच्या दरामध्ये कागद दिले, कट्टे घेऊन दिले, चापकटर दिले आणि मग आज प्रत्येक उत्पादकाच्या दारापुढं मुरघासाच्या बॅगा आपल्याला दिसत आहे. तर याचं कारण तर दिशादर्शक काम आपण दूध संघाच्या माध्यमातून होत असतो. हे खाजगीकरण कुणी करत नाही. झाड लावणं, झाड जगवणं हा फार मोठा फरक आहे आणि आयत्या झाडाला फळं आलं आणि फळं तोडून येणं त्याच्यात फार मोठा फरक आहे. ज्यावेळेस झाडाला मोठं करायचं असतं, झाड लावायचं असतं, तिथून पुढे त्याची मशागत करायची असते आणि फळं आल्यावर मग आम्ही म्हणणार की आम्ही 2 पैसे जादा देतो, आम्हाला ते फळ द्या. पण त्याच्यासाठी जी मेहनत घ्यावी लागली, दूध निर्मितीसाठी जी मेहनत घेतली, ती निर्मितीची मेहनत दूध संघाने या ठिकाणी अखंडपणे म्हणजे दादांच्या काळापासून मध्ये नामदार साहेब आपले थोरात साहेब देखील या संघाचे चेअरमन होते, त्यांनी सुद्धा पशुवैद्यकीय सेवेमध्ये फार मोठा उपक्रम दूध संघाच्या माध्यमातून तालुक्यात राबवले आणि मग पशुधन वाढलं तालुक्यात आणि म्हणून दुग्ध व्यवसाय वाढला. त्यामुळे खाजगीकरणाला तुम्ही भूल थापांना बळी न पडता जास्तीत जास्त दूध आपण आपल्या सहकारी संस्थेला, आपल्या या मातृसंस्थेला टाकलं पाहिजे. इथं हक्क आहे. आता मगाशी जसे म्हटले की 40 वर्षापासून तुम्ही दूध चालतोय, तुम्ही खाजगी व्यवसायाकडे कधी जाऊ शकत नाही, तिथं आपल्याला व्यासपीठ भेटू शकत नाही. सहकारी दूध संस्थेच्या माध्यमातूनच संघाला घालवा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आपल्या संचालक मंडळाने या ठिकाणी मला बोलवलंय. खरं तर खूप काही बोलायचं होतं, परंतु आता वेळ पण खूप झालेला आहे आणि आपले मला वाटतं उत्पादक पाटील आपण त्यांना म्हणतोय, तर त्यांच्याशी पण मला बोलायचं आहे की त्यांच्या काय अडचणी असू शकतात, काही गैरसमज पण असू शकतात. तर ते खाजगीमध्ये त्यांनी उद्या दूध संघात जरी आले किंवा आज दुपारून जरी आले, रविवार जरी आले, तर इतरही कुठल्या दूध उत्पादकाची काही अडचण असू द्या, दुग्ध व्यवसायाच्या संदर्भात असू द्या, संघाच्या संदर्भात असू द्या, कामकाजाच्या संदर्भात असू द्या, तर त्यांनी तुमची अडचण समस्या तुम्ही संघावर येऊन जरी मांडली.